आपलं नाव सांगा.
तात्याराम धनाजी भालेराव.
आता वय किती आपलं?
एकोणसत्तर.
राहायला कुठं आपण?
वरवंडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
ओके. आमच्याकडे आला साधारणपणे तीन महिन्यापूर्वी आलेला, त्यावेळी काय त्रास होत होता आपल्याला?
हो. दम लागायचा, म्हणजे चालताना किंवा स्पीड वाढवला ना त्यावेळेस दम लागायचा.
हम्म. हम्म. छातीत पाणी झालेलं होतं, दम लागत होता, वजन कमी झालेलं एक, आणि मला वाटते जेवण कमी होतं.
हो, छातीत पाणी झालं होतं. हो हो, एकदम कमी झालं होतं. हो.
हां हां. आता तीन महिने झाले, आपण रिपोर्ट पण काढले. आता तुम्हाला कसं वाटतंय? पूर्वीपेक्षा दम लागायचं प्रमाण कसं आहे?
हो हो, एकदम कमी झालं. दम लागायचं कमी झालं एकदम.
कमी झालं. हां, वजन पण आता वाढलेलं दिसतंय.
हो, वाढलं, जवळपास चार किलो वाढलं.
किती वाढलं काय? चार किलो वाढलं तीन महिन्यामध्ये. आणि जेवण कसं जाते?
जेवण जातेच, म्हणजे नेहमीप्रमाणे जेवण आहे ते.
ओके.
वाढलं नाही पण रेग्युलर आहे ते.
हां, जाते ते व्यवस्थित.
हो.
ओके. दुसरा काय त्रास आहे?
दुसरं कधी असं कधी मध्ये असं ह्या बाजूला इथं दुखतं हे, किंवा कधी मध्ये असं खालच्या बाजूला दुखतं इथं, म्हणजे असं अधूनमधून, रेग्युलर नाही.
हम्म, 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 हम्म. बरोबर बरोबर. ओके. श्री तात्याराम भालेराव, वय अडुसष्ट वर्ष, राहणार राहुरी, जिल्हा अहमदनगर, यांना फुफ्फुसाचा कॅन्सर किंवा lung cancer हा आजार आहे. त्यासाठी मॉडर्न होमिओपॅथीकडं सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून ट्रीटमेंट चालू आहे. श्री भालेराव यांचा हिस्टोपॅथॉलॉजीचा रिपोर्ट अकरा दोन दोन हजार चोवीसचा आहे. त्याच्यानुसार त्यांना non small cell lung adenocarcinoma असं आलेलं आहे. राईट लंग मास बायोप्सी होती ती. त्याच्या I H C रिपोर्टमध्ये C K seven positive, C K twenty negative, T T F one weakly positive, C A positive, napsin A positive, C D X two negative अशा प्रकारे I S C report पण आहे. भालेराव यांचा पेट स्कॅन हा औरंगाबाद इथं केलेला होता सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला. त्याच्यानुसार जे थोरॅक्सचा रिपोर्ट आहे पेट स्कॅनचा, म्हणजे छातीचा, त्याच्यामध्ये increased F D G uptake seen in the large mass lesion with minimal post contrast enhancement involving lower lobe of right lung, maximum dimensions of mass म्हणजे गाठीची साईज पंच्याण्णव गुणिले त्र्याण्णव गुणिले नव्याण्णव मिलीमीटर म्हणजे नऊ पॉईंट पाच सेंटीमीटर गुणिले नऊ पॉईंट तीन सेंटीमीटर गुणिले नऊ पॉईंट नऊ सेंटीमीटर एवढी होती, M L into A P into C C. त्याचं जर क्युबिक सेंटीमीटरमध्ये जर आपण बोलायचं झालं, त्याची आठशे अडतीस क्युबिक सेंटीमीटर इतकी गाठ होती. बाकीचे त्यात low grade F D G uptake seen in small patchy consolidation in few sub centimetre size nodules seen in upper lobe of right lung, म्हणजे उजव्या बाजूच्या वरच्या फुफ्फुसामध्ये पण गाठी आहेत. पाणी होतं छातीमध्ये आणि पाणी काढलेलं पण होतं त्यांनी त्यावेळेला. I C D दिसते त्यामध्ये, म्हणजे पाणी काढण्यासाठी.
Increased F D G uptake seen in right hilar and subcarinal lymph nodes, largest measuring म्हणजे राईट हायलर आणि सब कॅरिनल एरियामध्ये बारा गुणले दहा मिलीमीटर म्हणजे एक पॉईंट दोन सेंटीमीटर गुणले एक centimetre, S U V max six point five. Multiple F D G non avid sub centimetre size node nodules सहा मिलीमीटरचा मोठा आहे are seen in left lung. Mild subcutaneous fat stranding अशा प्रकारचा रिपोर्ट होता. म्हणजे डाव्या फुफ्फुसामध्ये पण लहान लहान गाठी तयार झालेल्या होत्या, म्हणजे मेटास्टासिस होता असा त्याचा अर्थ आहे. ट्रीटमेंट आमच्याकडे येण्यापूर्वी पाणी काढायला लागलेलं होतं आणि दोन्ही बाजूला गाठी असल्यामुळं आणि दम लागत होता, म्हणजे दोन्ही फुफ्फुसामध्ये आजार पसरला असा त्याचा अर्थ होता. आम्ही त्याची ट्रीटमेंट चालू केली एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. ट्रीटमेंट चालू केल्यानंतर त्यांचा दम लागायचं प्रमाण कमी आलं, पेशंट चालायला फिरायला लागला, जेवण जायला लागलं. जे वजन कमी झालेलं होतं आधी ते साधारणपणे तीन महिन्यामध्ये चार किलो वजन वाढलं. तीन महिन्यानंतर आम्ही C E C T thorax हा रिपोर्ट रिपीट केला, छातीमधला आजार कितपत आहे ते बघण्यासाठी. तो रिपोर्ट जो आहे तो डायग्नोपेन सुरभी हॉस्पिटल इथं करण्यात आला अहमदनगरमध्ये सतरा पाच दोन हजार चोवीसला, तीन महिन्यानंतर. Tataram Bhalerao, sixty eight years, referring doctor doctor Vijaykumar Mane. त्यामध्ये मोठी गाठ दिसत होती उजव्या फुफ्फुसामध्ये लोअर लोबला. ती आता त्या गाठीची size nine point six centimetre into seven point eight centimetre into six point five centimetre, म्हणजे जवळपास क्युबिक सेंटीमीटर बघायचं झालं तर चारशे छत्तीस क्युबिक सेंटीमीटर एवढी गाठ ती आता आहे. म्हणजे पन्नास टक्के गाठीचा आकार हा कमी झालेला आहे. ज्यामध्ये राईट प्लुरल इफ्युजन होतं ते त्यांचं गेलेलं आहे, एकदम कमी आहे शिल्लक. दुसरं एक लहानसं लोक्युला दिसत होता तो पण कमी आहे. ज्या पसरलेल्या गाठी होत्या डाव्या फुफ्फुसामध्ये त्या गेलेल्या दिसतात. अशा प्रकारे त्यांचा आत्ताचा हा रिपोर्ट आहे. पेशंटची तब्येत एकदम चांगली आहे आणि आजार इतक्या प्रमाणामध्ये साधारणपणे तीन महिन्यामध्ये कमी झालेला आहे. या पेशंटना कुठल्याही प्रकारचं रेडिएशन किंवा केमोथेरपी सांगण्यात आलेली होती, पण आम्ही घेऊ दिलेली नाही. रेडिएशन आणि केमोथेरपी शिवाय हे उपचार केलेले आहेत. फक्त मॉडर्न होमिओपॅथीची औषधं त्यामध्ये देण्यात आलेली आहेत. पेशंटचा व्हिडिओ पण सोबत आहे आणि इतकी छान इम्प्रूव्हमेंट तीन महिन्यामध्ये दिसत आहे.